हा आपल्या माध्यमातून शंभर टक्के निषेध आपण केलेला आहे, परंतु आता त्यांचा निषेध शा-, शासनाच्या जो कार्यक्रम आहे तिथेच त्यांचा खऱ्या अर्थाने आम्ही निषेध करून त्यांना त्यांची जागा दाखवणार आहोत. मी एकच तुम्हाला सांगतो की महाराजांचा जो काय अपमान केलाय त्या अपमानाच्या भविष्यात जर शासनाच्या वतीने कुठलाही कार्यक्रम मुख्यमंत्री जर इथे येत असतील तर त्यांना मी आजच इशारा देतो की त्यांचा जो शासन आपल्या दारी सात तारखेला जो रायगडमध्ये कार्यक्रम होणार आहे तिथं अखंड रायगड जिल्ह्यातले शिवसैनिक येऊन त्यांचा निषेध करून त्यांचा कार्यक्रम उद्ध्वस्त करतील अशा पद्धतीत त्यांना मी आज इशारा देतो की आपण जर अशा पद्धतीत जर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत असाल तर तुम्हाला या रायगड जिल्ह्याच्या भूमीमध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांना कुणालाही इथे येण्याचा अधिकार नाही आहे. म्हणून जो सात तारखेला त्यांचा शासन आपल्या दारी आहे त्या कार्य-, कार्यक्रम आम्ही शिवसैनिक होऊन देणार नाही, हा इशारा आम्ही ह्या पत्रकारांच्या बांधवा माध्यमातून आम्ही देतोय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.